नमस्कार. आजच्या मराठी विचारमंथनमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. व्यक्तीचे मोल समजण्यासाठी एकतर व्यक्ती गमवावी लागते, नाहीतर कमवावी लागते. खांद्यावरच्या जबाबदाऱ्या ओझं म्हणून नाहीतर अभिमान म्हणून मिरवायच्या असतात. कोणतेही फूल दुसऱ्याची स्पर्धा करत नाही, कारण त्यांनाही माहीत असतं की निसर्गाने प्रत्येकाला काहीतरी वेगळं बनवलं आहे, प्रत्येकाला काहीतरी सुंदर दिलं आहे. योग्य वेळ, योग्य निर्णय हा यशस्वी जीवनाचा मार्ग आहे. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध हा घातक आहे, त्याला काढून टाका. संकट क्षणभंगूर आहेत, त्याच्याशी सामना करा. आठवणी चिरंतन आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर अशक्य ते शक्य होते. आयुष्य आपलं असलं तरी ते इतरांसाठी जगावं लागतं. माणूस सर्वात जास्त एकाच ठिकाणी हरतो, तो म्हणजे केलेलं प्रेम आणि ठेवलेला विश्वास. नुसताच आपलं म्हणून चालत नाही, आपल्याने आपल्याला मनापासून आपलंसं समजावं लागतं. परिस्थिती कशीही असो, आयुष्यात संतुलन महत्त्वाचं असतं. प्रत्येक मनाने एक रेषा आखलेली असते, त्या रेषेच्या पलीकडे परके आणि रेषेच्या अलीकडे आपले. परक्याने रेषा ओलांडली तर अस्वस्थ होतो आणि आपला माणूस जरी परक्यासारखा वागायला लागला तरीही त्याला रेषेच्या पलीकडे घालवताना माणूस अस्वस्थच होतो. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाचा असतो. बरीच लोकं आपल्याला ओळखतात, पण त्यातली मोजकीच लोकं आपल्याला समजून घेतात.